नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दमानियांच्या गौप्यस्फोटावर जरांगेंचा इशारा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज भर पत्रकार परिषदेतून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटीच्या घोटाळ्यांचा आरोप केलाय. दरम्यान अंजली दमानिया यांनी केलेल्या या गौप्यस्फोटानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पहिल्यापासून तो खूपच घोटाळेबाज, लफडेबाज आहे. राज्यातला तो मोठा दुर्दैवी डाग आहे असं म्हणत जिवारी लागणारी टीका मनोज जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावर केली. ते असं म्हणाले, गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, ओबीसींचं सहकार्य घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती कालवायची हा त्यांचा एक पिंड आहे. गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं, त्यांनाच मोक चारून खायचं, ही त्यांची पूर्वीपासूनची पद्धत आहे. ती आता उघडी पडली. आधी लोक बोलत नव्हते, आता बोलायला लागले. या राज्यातला एक मंत्री एवढा भ्रष्टाचार करत असेल तर सरकार त्याला जवळ करतच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. पुढे जरांगे असंही म्हणाले, बीड जिल्ह्याला हा मोठा कलंक आहे. बीड जिल्ह्यातील जनता आणखी सावध होईल. आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय, याच्यात जातीपाती ओबीसींचा संबंध नाही. पाप करायचं, गोरगरीब शेतकऱ्यांचा विमा खायचा, गोरगरिबांना मिळून द्यायचं नाही, गोरगरिबांचा कैवारी असं बीड जिल्ह्याला दाखवायचं. आता जनतेचे डोळे उघडतील, बीडची जनता धनंजय मुंडेला माफ करणार नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
मी आता मागं लागणारच आहे. आणि मी ज्या ज्या वेळेस मागं लागतो ना त्या त्यावेळेस माणसाला टेकवितो, त्याशिवाय आपण गप नाही बसत. आपण टेकविणार म्हणजे टेकविणारच, कारण त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीनं घडून आणलेलं आहे संतोषभाई देशमुखांचा खून करून. त्यामुळं त्याला तर सुट्टी नाही. आता उद्याच्याला आज माझ्या काही तपासण्या आहेत, काही तपासण्या झाल्या की उद्याच्याला मी सुट्टी घेणार आहे आणि सुट्टी घेतल्याच्या नंतर उद्या मी आंतरवालीत जाऊन दर्शन घेऊन शहागडला अंकुशनगरला जाणार आहे. त्यामुळं मी आता टप्प्याटप्प्यानं बरोबर मागं लागतो.